हं? नमस्कार. आज आपण आपल्या संपर्क कार्यालयामध्ये आहोत. मागील सव्वीस एप्रिल रोजी आमच्या कात्रज परिसरामध्ये एक अपघात झाला. त्याच्यामध्ये आजींचं नाव काय होतं तुमच्या आईचं?
आशाबाई तुकाराम माटगाव.
आशाबाई महानवर, वय वय साठच्या आसपास, साठच्या पुढे त्यांचं वय होतं.
साठ.
आणि त्या आपल्या रेग्युलर कामाला चालल्या होत्या आणि नेहमीप्रमाणे त्यांच्या नेहमीच्या रस्त्यावरती त्या कामाने जात असताना थोडा एका ठिकाणावरून त्यांचा पाय घसरला. सकाळची लवकरची वेळ होती आणि आसपास गाड्या लागलेल्या होत्या रस्त्यावरती, त्यामुळं आजी वरतून खाली उतरत असताना त्यांचा पाय घसरला आणि पाय घसरून त्या खालच्या बाजूला एक खड्डा होता, त्या खड्ड्यामध्ये त्या पडल्या.
साडेआठ.
त्या पडल्यानंतर ना तिथं आसपास कुणीच नव्हतं आणि बरोबर त्या रस्त्याच्या कडेला गाड्या लागलेल्या असल्यामुळं रस्त्यावरच्या लोकांचा अगदी हायवेला विषय असताना सुद्धा रस्त्यावरच्या लोकांचं कुणाचंच तिकडं लक्ष गेलं नाही आणि त्याच्यामध्ये आजींना त्यांचा जीव गमवावा लागला. सव्वीस एप्रिल म्हणजे माझी निवडणूकच एकदम चालू होती, फॉर्म भरण्याचा तो शेवटचा दिवस होता आणि तेव्हापासून मी प्रत्यक्षामध्ये प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी झालेलो होतो. त्या दरम्यान हे कुंडलिक महानवर आहेत, त्यांचे भाऊ ज्ञानेश्वर महानवर आहेत, ह्या दोघांनी या सगळ्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये मला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळेस कुठेतरी प्रचारात असल्यामुळं माझा संपर्क काही त्यांचा झाला नाही. म्हणून त्यांनी मग तिथून पुढं पोलीस यंत्रणा, संबंधित कंपनी ह्या सगळ्यांचे उंबरे झिजवले, परंतु काही गोष्टी त्यामध्ये मॅनिप्युलेटेड झाल्या होत्या. म्हणजे हे काही साधे प्लंबर लोक आहेत, ह्यांना इथं काय यांना आधार नाही आहे, गेल्या पंधरा वीस वर्षापासून इथं राहतात, परंतु स्वतःची रोजीरोटी कमावण्यामध्ये दिवस जातो, संध्याकाळी आल्यानंतरनं आपलं पडल्या पडल्या झोप लागते, त्यामुळं इतर समाजातल्या कुठल्या राजकीय लोकांसंग संपर्क नाही. म्हणून त्यांनी आपलं महिनाभर पोलीस चौक्यांचे उंबरे झिजवले, कंपनीच्या लोकांवरती बऱ्याच काही गोष्टी दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्यांचं डाळ शिजली नाही. पोलिसांनी सुद्धा त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी केल्या, परंतु त्यानंतरनं जेव्हा माझी निवडणूक तेरा तारखेला संपली आणि त्याच्यानंतरनं दुसऱ्या दिवशी मी माझ्या मुलासंग बोलत असताना ह्यांचा मुलाला संपर्क झाला रुपेशला, आणि रुपेशबरोबर संपर्क झाल्यानंतर मला रुपेशने हा सगळा प्रकार सांगितला की असं असं या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये घटना घडली आणि त्यांना कोणी पोलीस दाद देत नाहीत, कंपनीवाले दाद देत नाहीत. आणि मग हा सगळा प्रकार माझ्याकडे आल्यानंतरनं मी यांना बोलवून घेतलं, यांच्याकडनं सगळ्या विषयाची पूर्णपणे माहिती घेतली जागेवरती गेलो, जागेवरती जाऊन घटना कशा प्रकारे घडली हे सगळं मी पाहिलं. पोलिसांना सुद्धा संपर्क केला, परंतु त्याच दरम्यान संबंधित तपास अधिकारी रजेवरती गेलेले असल्यामुळं कुणाचाही संपर्क होऊ शकत नव्हता. परंतु या दरम्यान मयत झाला होता, पोस्टमार्टम झालं होतं, सगळ्या काही गोष्टी पूर्ण झाल्या होत्या, आजींचं वय झालेलं होतं. आणि आम्ही जागेवरती जाऊन ज्या गोष्टी पाहिल्या त्यावेळेस थोडं मला पण वाटलं की ज्या ठिकाणावरून त्यांनी नको उतरायला होतं, शॉर्टकट शोधत असताना मला वाटतं की तो कदाचित तो त्यांचा नेहमीचा रस्ता असेल, म्हणून त्या नेहमीच्या रस्त्यावरून त्या जायच्या. यांनी सगळे ते त्यांचं फुटेज पण पाहिलं, त्या फुटेजमध्ये त्या दिसत होत्या. पण लगेच ह्यांनी आई संध्याकाळी घरी आली नाही म्हणून मिसिंग पण दाखल केली, पोलीस चौकीला कंप्लेंट पण झाली होती. पण जागेवरती जागेवर मी गेलो, जागेवर पाहणी केली तर माझ्या असं लक्षात आलं की ज्या ठिकाणावरनं त्यांनी त्या जाण्याचा प्रयत्न करत होत्या खाली उतरण्याचा, ते ठिकाण त्यांच्या वयाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ते योग्य नव्हतं. परंतु तिथून पुढं जर जायचं म्हणलं, त्याच व्यक्तीला खाली यायचं म्हणलं तर खूप लांबून त्यांना वळसा घालून यावं लागतं, म्हणून कदाचित त्या त्याच रस्त्याचा आधार घेत असाव्यात.
दत्तनगर.
आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तिथून नेमकं त्यांचा पाय घसरला आणि त्या खाली असलेल्या डबक्यात पडल्या, त्या कुणालाच कळालं नाही. मग ह्याला नक्की जिम्मेदार कुणाला धरायचं? मग मला वाटतं की या ज्या गोष्टी माझ्याकडे आल्या तोपर्यंत सगळं काही सोपस्कर उरकलेले होते. मग मी यांना त्यावेळेस संबंधित लोकांच्या बरोबर, पोलिसांबरोबर, सगळ्यांबरोबर बोलायला लावलं. आणि मला वाटतं की सामान्य माणूस ज्यावेळेस या सगळ्या गोष्टींमध्ये जातो, पोस्ट मार्टेम होऊन बॉडी बॉडीचा विधी झालेला होता, पंचनामा पार पडलेला होता, स्पॉट पंचनामा झाला होता, त्याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी ह्या मैताच्या विरोधामध्ये होत्या. आणि मग काही किती काही प्रयत्न केले तर ही लढाई ह्यांच्या योग्यतेची नाही आहे. कदाचित ह्यांनी प्रयत्न करत बसले असतं तर आयुष्य निघून गेलं असतं, परंतु त्याच्यामध्ये काय, ती कंपनी आज उद्या तिचं काम संपलं असतं, ती निघून गेले असते. मग आम्ही कंपनीबरोबर बोललो की बाबा जर काही गोष्टी तुम्ही समाजातल्या त्या लोकांना दिल्या असतील की ज्या लोकांचा ह्या विषयी संबंध नव्हता, आई तर ह्यांची गेली होती, आता ती गेलेली आई काय परत येणार नव्हती, परंतु कुटुंबाला कुठून तरी काहीतरी आधार असणं फार गरजेचा होता. आणि मला वाटतं की त्या विषयामध्ये माझी शिष्टाई योग्य पद्धतीने चालली. संबंधितांना मग मग पोलीस असतील, पोलीस यंत्रणा असेल, कंपनी असेल, सगळ्यांना मी योग्य ते इशारे दिले, योग्य त्या पद्धतीने त्यांना समजून सांगितलं. आणि मला वाटतं की पंधरा ते वीस दिवसामध्ये थोडा कालावधी गेला, मध्ये निकाल लागला, निकालाच्या नंतर थोडंफार माझी मानसिकता होती आणि ती या दोघा भावांनी समजून घेतली.
पंधरा वीस.
आणि मला वाटतं की त्या दरम्यान थोडी आमची चिडचिड पण होत होती, परंतु त्यांना न्याय मिळाला, मला त्यांना न्याय देता आला, आज ते समाधानी आहेत. मला वाटतं की त्यांनी एक चांगली गोष्ट मला त्या ठिकाणी बोलून दाखवली होती की आज आमच्या आईचं झालं, उद्या दुसरं कोणाचं होऊ नको. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी ज्या काही सूचना दिल्या होत्या त्या सूचनांचं पालन मी कंपनीला करायला लावलं. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तो भराव करून बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला लावल्या, तिथं पत्रे मारायला लावले, अपघात होणार नाही ह्याची काळजी घ्यायला लावली. परंतु आज मला वाटतं की मी पण समाधानी आहे आणि कदाचित महानवर बंधूसुद्धा समाधानी असतील की त्यांना न्याय मिळाला. मला वाटतं की कुंडलिक महानवर यांना या संदर्भामध्ये मी विनंती करेल की त्यांनी याच्यामध्ये त्यांचे काही दोन शब्द बोलायचे असतील त्यांनी बोलावे.
नमस्कार, मी पुंडलिक तुकाराम महारनवर. माझे सव्वीस एप्रिल रोडच्या कामाला जाताना थोडासा पाय घसरून अपघात झाला. मी ते अपघात झाल्यानंतर मला आई भेटायच्या ऐवजी मला मृतदेह भेटला आणि तो मी घेऊन ते माझं जे काय असेल ते रीतसर सगळं केलं. मी नंतर ज्या खड्ड्याविरोधात किंवा कॉन्ट्रॅक्टर विरोधात जे काही मला बोलायचं होतं ते काय माझा संपर्क कुठेही झाला नाही. मग तात्यांचं नेमकं निवडणुकीचं काम चालू असल्यामुळं मला तिथं तात्यांसंगही संपर्क जास्त झाला नाही. मग नंतर तात्यांच्या मुलांसंग माझा संपर्क झाला, त्यांचं नाव रुपेश. मग त्यांनी तात्यांसंग संपर्क करून तात्यांनी मला साधारणतः पंधरा ते वीस दिवस या कालावधीमध्ये सगळीकडं काय त्यांनी पुढं प्रोसेस करून मला पूर्णतः न्याय मिळवून दिला.
मला वाटतं की आमचं जे काम आहे, जे मी अनेक वर्षापासून करतोय, हे काम करत असताना मी कधी कोणाला विचारलं नाही की आपण कुठे राहता, आपण काय करता. मला त्यांनी ज्यावेळेस फोन केला त्यावेळेससुद्धा मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही कुठं राहता. पण नंतर त्यांनी दोन दिवसानंतर ना आमचा संपर्क झाला की ते कात्रज गुजरवाडी परिसरामध्ये राहतं. माझ्याच भागामध्ये राहिला असल्यामुळं मला वाटतं की मी आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टी लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस मला काही गोष्टी आता ह्या निवडणुकीमधनं बऱ्याच काही गोष्टी माझ्या प्रत्यक्ष सामोरे आल्यात की मी ज्यांना मी कधी नाव विचारलं नाही, ज्यांना कधी मी तुम्ही कुठे राहता असं विचारलं नाही, त्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग तो बिल्डरचा असेल, फायनान्स कंपनी असतील, अशा प्रकारचे ॲक्सिडेंटचे विषय असतील, सगळ्या विषयामध्ये मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. परंतु मला काही गोष्टी ह्या निवडणुकीदरम्यान खटकल्या की जर जो माणूस इकडं लोकांना बारा बारा तास बसून न्याय देण्याचा प्रयत्न करतो, मला वाटत नाही की जनता दरबारच्या माध्यमातून कोण कुठे न्याय देत असेल अशा प्रकारे. प्रत्येक लोकप्रतिनिधीकडे असा जर विषय गेला तर लोकप्रतिनिधी पहिले सांगतो ते माझं काम नाही, पोलीस चौकीत जा. आणि मग पोलीस चौकीमध्ये तुम्हाला काय ट्रीटमेंट मिळेल?
काही नाही मिळाली, अजिबात नाही. एक महिना काही भेटली नाही.
एक महिना ह्या लोकांनी पोलीस चौक्यामध्ये गेले, मग यांनी विषय सोडून पण दिला होता.
नंतर विषय सोडून दिला.
पण मग मी जेव्हा मला ह्या घटना लक्षात आल्या, मी त्यांना पहिल्यांदा सांगितलं की बाबा मी काय देव नाही आहे का, मी काय कोर्ट नाही आहे, मला जो तुम्हाला न्याय देता येईल तो तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही समाधानी असलं पाहिजे की ठीक आहे तुम्ही सांगताल त्याप्रमाणे आपण त्यांना इन्स्ट्रक्शन्स देऊ, परंतु तुमचंसुद्धा कुठं नुकसान होणार नाही. तुमचं नुकसान तर जे आईची किंमत ही कधी होऊ शकत नाही. परंतु संबंधितांना कुठेतरी काहीतरी आधार झाला पाहिजे. आणि ही लोकं काय कोण पैसेवाले जहागीरदार लोकं नाही आहेत, ही पण सकाळ संध्याकाळ प्लंबिंगची कामं करतात दोघंही भाऊ आपले, दिवसभर त्यांचे प्लंबिंगची कामं त्यांचे सगळीकडे चालू असतात. आणि मग त्यांना कुठेतरी थोडाफार आर्थिक आधार मिळणं गरजेचं होतं, जो मला वाटतं की मी त्याच्यामधनं पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्यांना दिला. परंतु माझ्या नागरिकांना नक्की ह्या निवडणुकीमध्ये मला गोष्टी खटकली की लोकांना नक्की काय पाहिजे. मी आता कालसुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, परवा दिवशी मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. मी या दवाखान्यांमध्ये ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस मला त्या ठिकाणची जी भयान अवस्था मी पाहिली, मी ह्या शहरासाठी एक स्वप्न पाहिलं होतं की या शहराची आरोग्य व्यवस्था कशी असली पाहिजे, या शहराची शैक्षणिक व्यवस्था कशी असली पाहिजे, वाहतूक व्यवस्था कशी असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं एक वेगळं स्वप्न मी पाहिलं होतं. पण असो, मला वाटतं की जे काही लोकांनी माझ्या पदरात टाकलं, पुणेकरांनी टाकलं, त्याच्यामध्ये मी आत्मपरीक्षण करतोय की चौतीस पस्तीस हजार मतं सुद्धा माझ्यासारख्या एका बाहेरून गेलेल्या कार्यकर्त्याला पुणेकरांनी दिलेली आहेत. म्हणजे तो सुद्धा माझा एक सन्मान त्यांनी केलेला आहे. मला असं काही नाराज केलं नाही कोणी, परंतु काही लोक आहेत की त्यांना वाटतं की आयुष्यामध्ये हारजीत ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, परंतु ह्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. म्हणून मी आता सध्या थोडं या सगळ्या गोष्टी या भागातील नागरिकांना प्रथम मी न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं की जो काही पहिला प्रकार होता तो थोड्या दिवसानंतर ना आम्ही माझ्या सर्व कार्यकर्त्यांसोबत, माझ्या पाठीराख्यांसोबत आम्ही त्या संदर्भात चर्चा करू आणि नंतर मग पुढचा निर्णय काय घ्यायचा त्या प्रकारे जनता दरबारच्या संदर्भामध्ये ठरवू. परंतु आमच्या भागातल्या लोकांसाठी ज्यांच्यावरती अन्याय होतोय त्या भागातल्या लोकांसाठी काम आमचं सातत्याने चालू आहे आणि ते अखंडपणे असंच चालू राहील. आज मला महानोर बंधूंना अगदी शॉर्ट पिरियडमध्ये पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांना न्याय देता आला देता आला. मी कंपनी आणि पोलीस यंत्रणा यांचं कोणाचं नाव जाहीर करणार नाही, कारण जर मला याच्यामध्ये यांना न्याय देता आला नसता, ह्याच्यात कुणी ऐकलं नसतं, तर मग मात्र मग मी सगळ्यांची कंपनीची कंपनीच्यावरती कशा प्रकारे गुन्हा दाखल करता येईल, ज्या पोलिसांनी मदत केली नाही त्यांच्यावरती काय करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी मला करता आल्या असत्या. परंतु आता त्यांचं समाधान त्याच्यामध्ये होऊ शकत नाही, पण आता ते करावं लागेल, कारण काही गोष्टी या आपल्या हातामध्ये राहिलेल्या नाही आहेत. म्हणून मी त्यांना पण सांगितलं, त्यांनी पण त्या मोठ्या मनाने त्या सगळ्या गोष्टी स्वीकारल्यात. मी मनापासून महानोर बंधूंच्या आईला माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि मला वाटतं की त्यांच्या जीवात्म्यास परमेश्वराने चिरशांती द्यावी आणि त्यांची मुलं आज त्यांची भरपूर सेवा करत होती, दोघंही सांगतात, परंतु आईचा अतिशय हट्ट असायचा साठाव्या वर्षीसुद्धा की मी काम करणार, मी काम करणार, आणि ते घरामध्ये बसायचे नाही, त्यामुळे त्या बाहेर पडायच्या आणि नक्की तोच विषय त्यांच्या जिव्हारी लागला.
एवढेच मला वाटत होतं की मी मुलं एवढ्या वयाच्या आईला बाहेर का सोडतात, परंतु त्यांनी जे काय आईचा स्वभाव सांगितलं की आई हट्टी स्वभावाची होती, तिला घरामध्ये बसा बसूशी वाटायचं नाही, ती कायम सातत्याने मी बाहेर जाणार, मी काम करणार, मी काम करणार. आणि म्हातारी लोकं असतात थोडी ह्या विषयामध्ये आडगी भूमिका घेतात, त्यांना घरामध्ये बसूशी वाटत नाही आणि मग कधी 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 असे अपघात घडतात. आणि ह्या अपघातामधनं मला वाटतं की आपण काहीतरी बोध पण घेतला पाहिजे की आईवडिलांना आपण ज्यांना जर त्या जातात बाहेर तर त्यांच्यावरती जसं मला वाटतं की यांना लगेच लक्षात आलं की आमची आई आली नाही, त्यांनी ताबडतोब तातडीने अख्ख्या संपूर्ण मार्गावरती आईला शोधलं, पोलीस कंप्लेंट केली. परंतु आई अशा ठिकाणी पडली होती की ते ते विचारसुद्धा करू शकत नव्हते की ह्या ठिकाणावरनं आई खाली उतरली असेल. पण नंतरनं सगळ्या गोष्टी पाहिल्या तेव्हा त्या गोष्टी लक्षात आल्या की त्यांनी शॉर्टकट शोधण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या शॉर्टकट त्यांच्या जीवावरती बेतला होता. एवढंच आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून सांगेन. मला महानवर परिवाराला त्यांच्या दुःखामध्ये मी माझा संपूर्ण मित्रपरिवार सहभागी आहे. त्यांना आमच्या वतीने जी काही मदत करता आली ती आम्ही केली. त्याबद्दल आजचा हा लाईव्ह एवढ्यासाठीच होता. धन्यवाद.
जे बोलू शकतो का नाही?
हां, बोला बोला.
जे काय एक महिना गेला माझा कालावधी पूर्ण, कुणीही मला दाद दिला नाही, चौकीनी नाही ना कुठला बिल्डर वगैरे कुणीही माझ्या संपर्कात आलं नाही. जे महिना कालावधी गेल्याच्या नंतर तात्यांनी जे काय केलं ते पंधरा वीस दिवसात मला न्याय मिळवून दिला आणि सगळं तात्यांनी केलेल्या कामाच्या का कामगिरीबद्दल मी धन्यवाद करतो. काका कामगिरीबद्दल मी धन्यवाद करतो. काका.